तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि मी आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन, ज्या व्हिडिओमध्ये आपण आज शिमला मिरचीचे जे वाढीचं नियंत्रण असतं ती वाढ केवढ्या टप्प्यात असावी किंवा वाढ मिरचीची कशी झाली पाहिजे याच्याविषयी आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. किंवा जी अनावश्यक वाढ होते मिरचीची ती वाढ कशी थांबवावी किंवा मिरचीची वाढच होत नाही तर मिरचीची वाढ कशी करावी यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती घेणार आहोत. तर पहिला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे इंदापूर तालुक्यातील, ज्या प्लॉटची थोडीशी अनावश्यक वाढ झालेली आहे. थोडक्यात म्हटलं तरी या मिरचीची वाढ थोडीशी जास्त झालेली आहे, कारण या मिरचीला आता कम्प्लिटली 2 महिने झालेत, परंतु 2 महिन्याची वाढ इथपर्यंत माझ्या पोहोचते म्हणजे ही वाढ जास्त झालेली आहे. आणि मित्रांनो, या मिरचीची वाढ कमी असणं खूप गरजेचं आहे आणि इथून पुढे आपण याचं वाढीचं जे नियंत्रण आहे, याची वाढ कशी थांबवणार आहे हे आपण इथून पुढच्या प्रोसेसरमध्ये पूर्ण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा प्लॉट तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचा प्लॉट आहे आणि कशा पद्धतीने याच्यामध्ये माल सेटिंग वगैरे कशी आहे आणि याची वाढ कशामुळे जास्त झाली हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला प्लॉट बघून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे, ज्या 20 गुंठ्यामध्ये हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची वाढ आहे झाडांमध्ये. तर या झाडांमध्ये सेटिंग खूप चांगल्या पद्धतीचे आहे, परंतु झाडांची वाढ थोडीशी जास्त पडलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, कांड्यामधील अंतर खूपच जास्त आहे. हे अंतर एवढं जास्त नकोय, कारण जेवढं आपलं झाडांची जर वाढ जास्त असेल तर झाडांच्या जास्त वाढीमुळे काय होतं, उत्पन्नाची घट होते आणि हे प्लॉट लवकर वरपर्यंत टच होतो, तिथून पुढे आपला प्लॉट पूर्णपणे स्थिर राहून जातो. तर मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला वाढ थांबवण्यासाठी पहिल्यांदा पाण्याचं जे नियोजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं करायचं आहे आणि पाणी योग्य प्रमाणातच पाणी द्यावं. तर पाणी किती दिलं पाहिजे मित्रांनो, मिरचीला रानाच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर मिरचीला एक दिवसाआड 20 मिनिटं पाणी दिलं पाहिजे. हे थोडंसं खडकाळ रान आहे, ज्यामुळे या रानाला एक दिवसाआड 20 मिनिटं पाणी बस होऊन जातं, जास्त पाणी नकोय. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट साधारणतः तुम्हाला सांगितलं मी 70 दिवसांचा प्लॉट आहे आणि ज्या प्लॉटची वाढ थोडीशी जास्त प्रमाणात झालेली आहे. तर वाढ थांबवण्यासाठी पहिल्यांदा सुरुवातीपासून आपलं नियोजन कसं असलं पाहिजे, प्रति 10 दिवसाला आपण याला 05234 खालून सोडलं पाहिजे, जेणेकरून वाढ जास्त नाही होणार. आणि तसेच आपल्याला जर वाढ थोडीशी जास्त दिसत असेल तरी सुद्धा तर याला आपण काय करू शकतो, 05234 आणि टिल्टचा वरून स्प्रे घेऊ शकतो, त्या स्प्रे नंतर ही वाढ थांबून जाते. तर पाण्याचं नियोजन असणं खूप महत्त्वाचं आहे याच्यासाठी. पाणी जर जास्त प्रमाणात होत असेल तर तुमची मिरची पळेल आणि मिरची पडली का उत्पन्न हे पूर्णपणे कमी होऊन जातं. तर मिरचीला पाणी किती दिलं पाहिजे, पाणी एक दिवसाआड 20 मिनिटं पाणी मिरचीला बस आहे. तेवढ्या पाण्यामध्ये मिरची अतिउत्तम म्हणजे एक नंबर पद्धतीची येऊ शकते आणि मिरचीमध्ये उत्पन्नही खूप चांगल्या पद्धतीचं निघू शकतं.
तर या मिरचीची वाढ मी तुम्हाला दाखवली. ही मिरची जवळजवळ माझ्या कमरेपर्यंत पोहोचलेली आहे. पण ह्या मिरचीमध्ये विशेष म्हणजे मिरचीची सेटिंग खूप चांगल्या पद्धतीचे. हे रान खडकाळाचं रान आहे, थोडंसं खडकाचं, त्यामुळे याचा पाण्याचा निचरा झाला चांगल्या पद्धतीनं, म्हणून तरी ही मिरची जास्त वाढलेली नाही. परंतु तुमचं रान जर काळं असेल तर त्या रानामध्ये पाणी तुम्ही हे 2 दिवसात दिलं तरी चालेल, परंतु 2 दिवसाच्या वर जास्त प्रमाणातही जाऊ देऊ नका. कारण कसं असतं, झाडाला जेवढं पाहिजे तेवढं अन्न पुरवठा हे झालंच पाहिजे आणि पाणी 2 दिवसाच्या वर तरी गॅप जास्त पडता कामा नये. कारण कसं होतं, 3-4 दिवसातून तुम्ही एकदा पाणी देत असेल तर त्याला ते अचानक पाणी गेल्यामुळे झाडांची वाढच होते, कारण झाड थांबणार नाही ते. जर जास्त दिवस उपाशी ठेवून त्याला जर अचानक तुम्ही खाद्य दिलं तर ते जास्त पळणार आहे. त्यामुळं तुम्ही योग्य टायमात ज्या टाईम शेड्यूलमध्ये थोडं थोडं द्या पाणी, परंतु टाईम शेड्यूलमध्ये व्यवस्थित पद्धतीनं पाणी द्या. आणि मित्रांनो, आपले ऑनलाईन शेड्यूल मिळून जातील तुम्हाला. जर आपले शेड्यूल हवे असतील, पाण्याचे असू द्या अथवा स्प्रेचे असू द्या अथवा खालून जे आपण सोडतो ड्रिपद्वारे त्याचा असू द्या, पूर्णपणे आपले शेड्यूल तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. तर तुम्ही आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय, व्हॉट्सअप करू शकताय, कॉलही करू शकताय. तर मित्रांनो, हा आजचा प्लॉट तुम्हाला मी दाखवला, कशा पद्धतीचा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचाही प्लॉट जर वाढला असेल तर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, आपण तुम्हाला नक्की त्याविषयी माहिती देऊ. आणि चला भेटूया नंतर एका अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.